नमस्कार, मी देवदत्त आणि आपण पाहतात maharashtra A1 News. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उल्हासनगरात ऐन पावसाळ्यात रस्त्याचे खोदकाम, महापालिकेचा अजब कारभार. उल्हासनगरमध्ये रस्त्याची पुनर्बांधणी व भुयारी गटाराचे पाईप टाकण्याच्या नावाखाली ऐन पावसाळ्यात रस्ते खोदले जात आहेत. त्यामुळे रस्त्यावर चिखल झाला आहे. भाटिया चौकातही रस्ते खोदल्याने रस्ता चिखलमय होऊन मोठ्या अपघाताची शक्यता आहे. याविषयी मनसेचे उल्हासनगर जिल्हा अध्यक्ष बंडू देशमुख आणि नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
शासनाच्या नियमाप्रमाणे पावसाळ्यामध्ये कुठलेही रस्ते खोदता येत नाहीत असा शासन निर्णय सांगतो, परंतु ईगल कंपनीच्या वतीने ड्रेनेज लाईनसाठी हा संपूर्ण रस्ता खोदण्यात आलेला आहे. या ठिकाणी चिखल झालेला आहे, माती झालेली आहे, गाड्या स्लिप होत आहेत, लोक पडतायत, लोकांना दुखापत होते, परंतु महापालिकेचे अधिकारी किंवा ठेकेदार यांना याच्याशी काही घेणं देणं नाहीये. महापालिकेचे अधिकारी सर्व नियम धाब्यावर बसून ठेकेदारासाठी काम करतायत, कारण महापालिका ठेकेदार चालवतात, प्रशासन चालवत नाहीये. फक्त भ्रष्टाचार करायचा, आपलं कमिशन घ्यायचं, काम होतं की नाही होतं, निकृष्ट दर्जाचं होतं, चांगलं होतं, याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाहीये.